नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरतीचा एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे मित्रांनो. आपण आजचा अपडेट बघणार आहे कोल्हापूर वनरक्षक भरतीचा. तर आत्तापर्यंत अशा प्रकारचा अपडेट कुठल्याही जिल्ह्यामध्ये आलेलं नाही मित्रांनो. एक प्रसिद्धीपत्रक पण त्यांनी जाहीर केलेलं आहे. नेमकं काय आहे मित्रांनो अपडेट, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, इथं टोटल पात्र ठरलेले उमेदवार आहेत 44,233. या 44,233 मध्ये 3 भाग पडण्यात आलेले आहेत मित्रांनो. काही उमेदवारांचे डॉक्युमेंट चेकिंग कोल्हापूर, तर काहींचे सांगली, तर काहींचे सातारा या ठिकाणी होणार आहे. त्यांचे ॲड्रेस पण दिलेले आहेत मित्रांनो. तर इथं त्यांचं डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे, तसंच शारीरिक पात्रता तपासणी देखील पण होणार आहे. त्यामध्ये पात्र ठरले असेल तर त्यांना मैदान चाचणीच्या तारखा दिली जाणार आहे मित्रांनो. ओके, तर आता कसं ओळखायचं की बाबा माझं सांगलीला आलं आहे, कोल्हापूरला आलं आहे? एकदम सिंपल आहे. तुम्हाला अनुक्रमांक दिलेले आहे, त्यानुसार त्यांनी डिवाइड केलेले आहेत मित्रांनो. चला तर त्यांनी कशी विभागणी केलेली आपण ते बघूया मित्रांनो. तर त्यांनी अनुक्रमांकनुसार विभागणी केलेले आहे. तर 29 तारखेपासून तुमची डॉक्युमेंट चेकिंग तसेच शारीरिक पात्रता तपासणी केली जाणार आहे मित्रांनो. उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो, तर 29 जानेवारी 2024 तर कोल्हापूरला 13 टेबल आहेत. तर कुठले कुठले उमेदवार तिथं जाणार आहेत तपासणीसाठी? तर मित्रांनो अनुक्रमांक 1 ते 1040 यामध्ये जेवढे उमेदवार येतात ते सर्व कोल्हापूरला जाणार आहेत मित्रांनो. ॲड्रेस मी तुम्हाला वर सांगितलेलंच आहे. तर सांगलीला कुठले उमेदवार जाणार? सांगलीला 9 टेबल आहेत. 1041 ते 1760 याच्यामध्ये किती उमेदवार येणार आहेत अनुक्रमांकमध्ये तेवढे उमेदवार तिथे जाणार आहे. साताराला 12 टेबल आहेत मित्रांनो. 1761 ते 2720 अनुक्रमांक आहे. या अनुक्रमांकचे ज्या उमेदवार असणार आहे त्या उमेदवारांचं नाव आहे, त्यांनी तिथं साताराला जायचं आहे. बाकीचं तुम्ही बघून घ्या मित्रांनो, तुमच्या कुठल्या तारखेला तुमचं कागद पडताळणी तसंच शारीरिक जी पात्रता तपासणी आहे मित्रांनो कुठल्या तारखेला आलं आहे आणि कुठं आलेलं आहे ते सर्वात महत्त्वाचं आहे. आणि तुमचं येईल कोल्हापूरला, तुम्ही जाईल सांगलीला आणि आलं साताराला, जाणार कोल्हापूरला, असं करू नका मित्रांनो. आणि डॉक्युमेंट पण बघून घ्या, सर्वात महत्त्वाचे डॉक्युमेंट त्यांनी प्रत्येक PDF फाईलमध्ये देतच आहे, तरी पण उमेदवार चुकतात. याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ पण बनवलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ पण बघा, स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये तो व्हिडिओ मिळून जाईल मित्रांनो. आणि मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, इथं सर्व तुम्हाला लहान कुटुंबाचे म्हणा जे जे सर्व तुम्हाला काय PDF इथं अनुक्रमांक बघून घ्या मित्रांनो. हा जो अनुक्रमांक आहे हा PDF file पाहिजे असेल तर तुम्हाला आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा किंवा वेबसाईटवर पण अवेलेबल आहे मित्रांनो. आतापर्यंत कुठल्याही जिल्ह्याचं असं 3-3 जिल्ह्यामध्ये डॉक्युमेंट चेकिंग नाही आहे मित्रांनो, कुठेही विभागणी केलेली नाही आहे, फक्त कोल्हापूरचंच ई अपडेट आहे मित्रांनो. ॲड्रेस वगैरे बघा, व्यवस्थित बघा. तुमचं आलंय कोल्हापूरला, तुम्ही जाणार साताराला, असं करू नका मित्रांनो. डॉक्युमेंटचे सर्व 2-2 झेरॉक्स काढा, व्यवस्थित सर्व घेऊन जा, काही अडचण येणार नाही तुम्हाला.
तर मित्रांनो, तुम्हाला किती मार्क पडलेले आणि तुमची डॉक्युमेंट चेकिंग कुठं आहे एकदा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. आणि मित्रांनो, धुळे, नागपूर या ठिकाणचे पण तारखा जाहीर झालेले, फक्त आता 1-2 उरलेले आहेत, त्याचे पण लवकर जाहीर होणार आहे मित्रांनो. आणि वनरक्षक, पोलीस भरती, दारूबंदी, राज्य उत्पादन शुल्क सर्व काही अपडेट आपण देतच असणार आहे. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच इंस्टाग्राम यूज करत असेल तर इंस्टाला पण फॉलो करून घ्या मित्रांनो. त्याचाही लिंक मी व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. सर्व काही अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो मित्रांनो. तर अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी तुम्ही आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you for watching my video. Bye.